आज या राहाता नगर परिषदचे या ठिकाणी जे गार्डन केलं होतं किंवा जो या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक बनवण्यात आला होता, त्या ठिकाणी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतून काही फिजिकल फिटनेससाठी काही इक्विपमेंट आणि साहित्य या ठिकाणी बसवण्यात आले होते. आपण ते बघू शकता. आणि चांगलं काम त्यांनी सदाशिव लोखंडे यांनी केलं आहे, खासदारांनी. मात्र हे जे या ठिकाणचं जे बांधकाम आहे आणि या ठिकाणचे जे साहित्य या ठिकाणी बसवण्यात आलं होतं, मात्र त्या ठिकाणची काळजी न घेता या स्थानिक नगर परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणची काळजी न घेता आपण ते बघू शकतात, ते खराब झालेलं आहे आणि एकदम निकृष्ट दर्जाचं बांधकाम या ठिकाणी करण्यात आलं आहे. म्हणजे या ठिकाणी लहान मुलं जर ज्या खेळत असेल तर त्यांना एखादा घातपात होऊ शकतो आणि त्या खेळणीतून पडू शकतो, ते अशा देखील घटना या ठिकाणी घडू शकतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी एखादा या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड आणि वॉचमन असणं खूप गरजेचं आहे. कारण की या ठिकाणी काही स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं की रात्री आम्ही या ठिकाणी फिरू शकत नाही. आणि आता हे जे साहित्य या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे त्याच्या माध्यमातून अनेक या ठिकाणचे गावातले जे काही बेवडे आहेत, दारू पिणारे आहेत, टुकारफुलं आहेत, ते या ठिकाणी बसत असतात, सिगरेट पितात आणि दारू पितात. त्याच्यामुळे आम्हाला या ठिकाणी फिरणं देखील या ठिकाणी म्हणजे मुश्किल झालं आहे असल्याचं त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं. आपण पुढे देखील बघणार आहोत आणि कशा पद्धतीचं हे काम या ठिकाणी इक्विपमेंट बसवलं आहेत ते खरंच या ठिकाणी चांगले आहेत का, आपण त्या ठिकाणी ते सुद्धा आपण मी तुम्हाला दाखवतो का कशा पद्धतीने यांनी जे बांधकाम आहे ते केलं आहे आणि काय ते साहित्य आहेत, म्हणजे एकदम निकृष्ट, म्हणजे बसवायचं म्हणून बसवलं आहे असं या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला.
झोका.
म्हणजे तुम्हाला बसवायचंच होतं तर का बसवण्यात आलं? आणि हा जो आपण या ठिकाणी जो पाळणा या ठिकाणी बघू शकतो, झोका, या ठिकाणी लहान लहान मुलं खेळत आहेत.
रोड.
ठीक आहे, मात्र या ठिकाणी एक रस्ता आहे, त्या रस्त्यावरून काही वाहने या ठिकाणी जात असतात आणि हा झोका बघितला आपला याचा फ्लो या झोक्याचा तो हा रोडपर्यंत येतो. म्हणजे या ठिकाणी जर एखादं वाहन जोरात आलं तर या ठिकाणी तो अपघात होऊ शकतो आणि यांना काहीतरी घातपात होऊ शकतो आणि त्यांना लागू शकतं. याची देखील कोणताही विचार या ठिकाणी या नगर परिषद वतीने घेण्यात आला नाही. फक्त बसवायचं म्हणून बसवलं आणि दाखवायचं म्हणून दाखवलं की आम्ही विकास करतो आहे. ठीक आहे, तुम्ही राहता शहरातले जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये बसवलं आहे, ते अतिशय चांगले काम केलं आहे. मात्र या ठिकाणी बसवण्याची गरज या ठिकाणी नव्हती, त्या ठिकाणी ते या ठिकाणचं काम या ठिकाणी त्यांनी केलं आहे. पुढं चाललं आहे आपण, म्हणजे निकृष्ट दर्जा कशाला असतो आणि काय असतं, यांचं काय फ्रॉड आणि भ्रष्टाचार या ठिकाणी चालतो ना, हेच तुम्हाला मी दाखवतो आता. म्हणजे आम्हाला ते सवय की या ठिकाणी चांगल्या कामाला चांगलं म्हणायचं आणि वाईटला वाईटच म्हणायचं आणि ते दाखवायचं, जनतेसमोर आणायचं की नेमकं या ठिकाणी काय करतात, नागरिकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम या ठिकाणी यांच्या वतीने होत आहे. काही बघा आता हे या ठिकाणी साहित्य 2 दिवस झाले फक्त बसून आणून तुटलं, पडलंय खाली. हे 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 काम आहे यांचे. आणि बसवायचे म्हणून बसवले आणि आणायचे म्हणून आणले आणि दाखवलं आम्ही मोठेपणा दाखवा. यांचा हा मोठेपणा आहे, हा भ्रष्टाचार आहे. बघा नागरिकांनो, तुमच्या डोळ्यांनी बघा, हे काम आहे यांची आणि हे असे कामं करतात आणि तुम्ही यांना मोठेपणा देणार, वावा करणार का साहेबांनी हे बसवलं आणि साहेबांनी ते आणलं, साहेबांनी बसवलं चांगलं आणलं आणि हे असे कामं या ठिकाणी दाखवले आहेत. म्हणजे हे काम आणि यांचा भ्रष्टाचार आणि कशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम आहे हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा. आणि याचा जे खाली जो बेसमेंट केला आहे त्या ठिकाणचा तो सुद्धा एकदम भंगार आहे, निकृष्ट दर्जाचा आहे.
हे बघा, हे तुटायला लागलंय, लगेच तुटलंय, हे आलं बाहेर. हे काम आहे यांची, हे फाउंडेशन आहे. उद्या याच्यात लहान लहान मुलं जर खेळले आणि हे तुटलं निघालं, याला जबाबदार कोण असणार आहे? ही नगरपालिका जबाबदारी घेणार आहे का? हे प्रशासन या ठिकाणची जबाबदारी या मुलांची आणि या ठिकाणच्या रहिवाशांची घेणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सिक्युरिटी असणं खूप गरजेचं आहे. हा जॉगिंग ट्रॅक बनवला म्हणजे हा काय दारू पिण्यासाठी नाही बनवलेला आहे. हा या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांना ये जा करण्यासाठी आणि रात्रीचं खेळण्यासाठी किंवा फिरण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी बनवला आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. मात्र या ठिकाणी आपण जर बघितलं दुसरी बाजू, तर या ठिकाणी सर्वत्र दारूच्या बाटल्या आणि पाण्याच्या पिशव्या या ठिकाणी पडल्या आहेत. म्हणजे हे फक्त गार्डन नाही, हा जॉगिंग ट्रॅक नाही, तर या ठिकाणी हे मद्यपींसाठी आणि बेवड्यांसाठी एक या ठिकाणचं चांगलं काय म्हणतात त्याला चांगली जागा या ठिकाणी या नगरपालिकेच्या वतीने यांना देण्यात आले. ते तुम्हाला दाखवतो मी या ठिकाणचे नागरिकांचं काय या ठिकाणी, काय या ठिकाणचे नागरिक या ठिकाणी येऊन घाबरतात, काय या ठिकाणी फिरत नाही. तर हे बघा तुम्ही, हे आहेत कागद यांचे, हे आहेत बाटल्या, ते ग्लास दारूचे, म्हणजे हे कामं या ठिकाणी करतात. आणि हे कोणासाठी आहेत? म्हणजे हे गार्डन बनलं आहे, हा जॉगिंग ट्रॅक बनला आहे, हा फक्त दारू पिणाऱ्यांसाठी आणि मद्य पिणाऱ्यांसाठी, म्हणजे मद्यासाठी, अशा या लोकांसाठी या ठिकाणी बनवलं आहे. त्यामुळे या नागरिकांनी देखील जागरूक असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघता या वार्डातल्या जे नगरसेवक ते तर काही कामच येत नाही, हे या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगत आहेत. कारण त्यांनी जर काम बघितलं असतं, त्यांनी जर त्या वेळेत केला असता, त्यांनी या ठिकाणी येऊन बघितलं असतं, तर या ठिकाणी तुम्हाला या गोष्टीला सामोरं जाण्याची गरज पडली नसती. हे सर्व जे घडत आहे ते तुमच्या स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्यावर तुम्ही जो विश्वास ठेवता डोळे झाकून, त्याचाच हा दुष्परिणाम या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळत आहे. त्यामुळे या काळात देखील तुम्ही या सर्व गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि राहता नगर परिषदेने या ठिकाणची काळजी घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी एक सिक्युरिटी म्हणजे राहता शहरातले जेवढे गार्डन आहेत त्या सर्व गार्डनमध्ये एक एक सिक्युरिटी उभं करणं खूप गरजेचं आहे. News17साठी अजय जाधव, राहता.